प्रशांत महासागरात नऊ लहान बेटं असून त्यामधील एक बेट म्हणजे तुवालू बेट. मात्र आता तुवालू बेटावरील नागरिक चिंतेत आहेत, कारण तुवालू बेट येथील नागरिक अस्तित्वाच्या संकटाला तोंड देत आहे. या बेटावर राहत असलेल्या लोकांची संख्या ही अकरा हजारांच्या आसपास आहे. त्यामुळे या देशाच्या जनतेच्या हातातून आता वेळ निसटत चालली आहे. कारण तुवालूची समुद्र सपाटीपासूनची उंची अवघी दोन मीटर आहे. तर गेल्या तीन दशकात होत असलेले प्रचंड तापमान वाढ आणि हवामान बदल यामुळे समुद्राची पातळी ही पंधरा सेंटीमीटरने वाढली आहे. म्हणजे समुद्राच्या पातळीत सुमारे सहा इंच इतकी वाढ झाली आहे, जी जागतिक सरासरीच्या दीडपट आहे. समुद्राच्या नियमित भरतीमुळे दोन हजार पन्नास या सालापर्यंत हे सर्वात मोठे बेट अर्धे पाण्याखाली जाण्याचा अंदाज नासाने व्यक्त केला आहे. मात्र नासाने वर्तवलेल्या अंदाजामुळे तुवालू बेटावरील लोक मुलांना जन्माला घालायला घाबरत आहेत. कारण तुवालू येथील रहिवासी फुकानोई लाफई यांनी सांगितले की तुवालू येथील जोडपे कुटुंब वाढवण्याची योजना आखत आहेत, परंतु त्यांचे मुले मोठी होईपर्यंत बेट हे समुद्रात बुडून जाईल अशी त्यांना सर्वांना भीती वाटत आहे. या भीतीमुळे लोक मुलं जन्माला घालण्याचा विचार करत नाहीत, कारण त्यांना भविष्याची चिंता वाटत आहे. तसेच या बेटावरील लोकसंख्या वाढली तरी त्यांना त्यांची जागा सोडून विस्थापित व्हावं लागेल. तसेच आता तुवालूमध्ये धोक्याचा इशारा देखील देण्यात आला आहे, कारण समुद्राची पातळी वाढल्याने भूजलात पाणी शिरत आहे, त्यामुळे तेथील पिके नष्ट होऊ लागली आहेत. रहिवाशांना पावसाच्या पाण्याच्या टाक्या आणि केंद्रीकृत शेतातून भाजीपाला पिकवावा लागत आहे. तसेच तुवालूला एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये ब्रिटन पासून स्वातंत्र्य मिळाले होते. त्याचे एकूण क्षेत्रफळ सव्वीस चौरस किलोमीटर आहे. पूर्वी ते एलिस बेट म्हणून देखील ओळखले जात असे. ऑस्ट्रेलिया दरम्यान ते पॅसिफिक महासागरात स्थित आहे. व्हॅटिकन सिटी नंतर हा जगातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला एकमेव देश आहे. तसेच दोन हजार एकवीसच्या आकडेवारीनुसार येथील लोकसंख्या ही अकरा हजार नऊशे इतकी आहे. याशिवाय हवामान आणि लोकांची सुरक्षा लक्षात घेता दोन हजार तेवीस मध्ये तुवालू आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात एक करार देखील झाला आहे. या कराराअंतर्गत दोन हजार पंचवीस पासून दरवर्षी दोनशे ऐंशी लोकांना ऑस्ट्रेलियात कायमचे विस्थापित केले जाणार आहे, जेणेकरून हा भाग पाण्याखाली जाण्यापूर्वी त्यांना देश सोडून जाणे सोयीस्कर होईल. तसेच येथील नागरिकांना आपल्या पूर्वजांची जमीन सोडायची नसली तरी सध्या त्यांच्याकडे दुसरा पर्याय देखील नाहीये. तसेच तेथील सरकार आणखी एका संकटाचा सामना करत आहे. त्यांची इच्छा आहे की तुवालू बेट जरी बुडाले तरी संयुक्त राष्ट्रांनी त्यांना स्वतंत्र सार्वभौम राष्ट्र म्हणून कायदेशीर मान्यता द्यावी, कारण तुवालूला आपल्या सागरी क्षेत्रावर कायम नियंत्रण ठेवायचे आहे. कारण हे संपूर्ण क्षेत्र आर्थिक क्षेत्र म्हणून सुमारे नऊ लाख चौरस किलोमीटर इतकं आहे. याशिवाय मासेमारीच्या अधिकाऱ्यांसह सर्व सागरी क्रियाकलापांसाठी हे एक मोठे क्षेत्र असल्याची माहिती समोर आली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.